राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील मंचर व तसेच दौंड, केडगाव, शिरूर, जुन्नर, नारायणगाव व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव व तसेच जुन्नर ओतूर या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक चार हजार सातशे चार क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक चार हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी अकराशे सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी शंभर सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक सतराशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी पंधराशे सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.